बाहेर आलेले नव्हते. तर ही जी घटना आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठेतरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो आपला कायदा 0 नंबर आहे त्या अंतर्गत त्यांच्यावर या ठिकाणी राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल करा.
2-3 वर्षापासून चुकून जरी एखादं जरी ट्विट, एखादं Social मीडियाला कमेंट किंवा एखादं सरकारवर टीका करणारा असेल, सरकारच्या धोरणावर टीका करणार जरी ट्विट झालं तर आमचे ट्विटर हँडल सस्पेंड केले गेलेले आहेत. मला आत्ता 8 दिवसापूर्वी एक असाच महापुरुषांचा अपमान केला म्हणून एका नेत्यावर मी पोस्ट केलं तर मला त्याचं नोटीस आली किंवा माझं अकाउंट सस्पेंड केलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणाऱ्यावर आम्ही नाशिकमध्ये का गुन्हा दाखल करतोय? आम्ही काही असं काही त्याचा स्टंट नाही, राजकीय स्टंट नाही, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यातनं सुटका हा धडा आपण शिकलेलो आहे शाळेमध्ये, त्याच्यावरनं आपण मुलांवर संस्कार केले, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमानास्पद अपशब्द राहुल सोलापूरकरचे आम्ही सहन करणार नाही. तुम्ही पण सहन करत नसाल, तुम्हाला एक कायद्याची चौकट आहे, आम्हालाही माहिती आहे, परंतु आम्ही पण कायद्याचा अभ्यास केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की आपण आज गुन्हा दाखल करून घ्यावा, आमच्या आज कंप्लेनंटचं स्टेटमेंट घ्यावं, वाटलंच तर तुम्ही लिगल ओपिनियन घ्या, परंतु आज तुम्ही आमचा गुन्हा दाखल, आमचे फर्स्ट कंप्लेंट तुम्ही दाखल करून घ्यावी, हीच आम्ही विनंती करायला.
चिल्लम चालली बूम लाया क्या?
उद्या आपण सांगितलं
उदयनराजेंनी ते डायरेक्ट याला तो ठोकून काढा असं म्हटलं.
कोणाचा तरी इतिहास आम्हालाही माहिती, मनात सगळ्यांना वाटतं की हा गुन्हा दाखल व्हावा.
वक्तव्य करणारा राहुल सोलापूरकरचा, बेताल वक्तव्य करणारा राहुल सोलापूरकरचा, छत्रपती शिवाजी महाराज की मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मनुस्मृती पसरवणारा इस्मानचा, मनुस्मृती पसरवणारा इस्मानचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
रोल.
आपण आज निवेदन दिलेलं आहे भद्रकाली पोलीस स्टेशनला, काय
थांबा, हे पण आले ABP माझा आहे ते कुठे इथं होते ना.
आपण भद्रकाली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलं आहे, काय निवेदन आहे?
हॅलो, चालू. हॅलो,
2 दिवसापूर्वी एका पॉडकास्टच्या मुलाखतीमध्ये अभिनेता राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय बेताल वक्तव्य केलं.
अरे मी नेमका वाईट करतोय. हॅलो, अरे काँग्रेसचा बाईट चालू.
आपण सर्वांनी बघितलं की आग्र्याच्या सुटक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लाच दिली असं घाणेरडं वक्तव्य राहुल सोलापूरकरांनी केलं.
ठीक आहे, चालेल, कर कनेक्ट.
आपण सर्व, मी असेल, माझ्या पिढीतला असेल, मागचे असेल, आपण असाल, सर्वजण आग्र्यातून सुटका हा धडा आपल्याला इतिहासामध्ये शाळेमध्ये शिकवला जातो. का तर आपल्या भविष्यातील पिढीवर त्याचे संस्कार, छत्रपतींचे संस्कार व्हावे.
हॅलो,
आग्र्याची सुटका म्हणजे गनिमी कावा आणि त्या गनिमी कावाचे दाखले आपल्या इंडियन आर्मीनी सुद्धा अनेकदा घेतलेले आहे. अशा छत्रपतींचा इतिहासाबद्दल अतिशय बेताल वक्तव्य केले जाते.
माझा फोनच आहे.
तुमच्या माध्यमातून मी सांगतो की हे केवळ त्यांच्याकडनं चुकून झालेलं नाहीये, ह्याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. या राहुल सोलापूरकरला एकतर सध्या अभिनय करायला कुठली जागा नाही, त्याला चित्रपट नाही, नाटकं नाही, परंतु आपल्या TRP वाढवायला आणि ज्यांची प्रेरणा या राहुल सोलापूरकरनी घेतलेली आहे, ज्यांचे यांनी प्रेरणा घेतली आहे, ज्या ज्या व्यक्ती याला महान वाटतात, ज्यांचा इतिहास माफीचा आहे, ज्यांचा इतिहास हेरगिरीचा आहे, ज्यांनी इंग्रजांची हेरगिरी केली, यांची प्रेरणा या राहुल सोलापूरकरांनी घेतलेली आहे. मग अशा यांच्या प्रेरणादायींचा इतिहास पुसण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी छेडछाड करण्याचा केविलवाणा प्रयत्न होतोय.
मोबाईल आता आहे पूरा.
Maharashtra तली जनता कधीही सहन करणार नाही. सरकारने सुमोटो गुन्हा त्याच्यावर देशद्रोहाचा दाखल करायला पाहिजे होता. छोट्या मोठ्या नेत्यावर जर आपण वक्तव्य केलं तर नोटिसा येतात, लिगल नोटिसा येतात, Social मीडियाचे अकाउंट सस्पेंड केले जातात, गुन्हे दाखल केले जातात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्याचा अजूनही त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाहीये. खरं तर छत्रपतींचा काळ असता तर त्याचा आत्तापर्यंत कडेलोट झाला असता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या माध्यमातून या राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा ताबडतोब सरकारने दाखल करावा.
कुठे गेला? अरे मुद्दा घ्या ना, भाषण काय ऐकता ते, मुद्दा घे ना, एवढं काय.
आणि ज्यांची प्रेरणा यांनी घेतलेली आहे, ज्यांनी हेरगिरी केली आहे, ज्यांनी माफी मागितलेली आहे, अशा या राहुल सोलापूरकरचा हा केविलवाणा प्रयत्न Maharashtra सहन करणार नाही. याच्या आधी पण अशा प्रवृत्तींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. याच्या पुढे आता आम्ही सहन करणार नाही. याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही झाला तर Maharashtra तील काँग्रेस कार्यकर्त्या राहुल सोलापूरकरला फिरू देणार नाही.
तुम्ही आता निवेदनात दिले आहे गुन्हा दाखल.
आम्ही गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलेलं आहे. आदरणीय PI एका आणि वरिष्ठ अधिकारी सगळे बंदोबस्तात आहे, मोर्चा आलेला आहे म्हणून, परंतु आमचं त्यांचं आत्ता दूरध्वनीवर बोलणं झालेलं आहे. त्यांनी आम्हाला 100% खात्री दिलेली आहे आणि संध्याकाळी ते आमच्याकडनं फिर्याद लिहून घेतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कारण कायद्याचा अभ्यास आम्ही पण केलेला आहे, आम्हालाही माहिती आहे की तो गुन्हा दाखल होतो, त्याच्यामुळे संध्याकाळी आज गुन्हा दाखल होईल अशी आम्हाला आशा आहे.
ओके.